इयत्ता दहावी नमस्ते, मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण दोन पॉईंट सहा मधील प्रश्न क्रमांक सातला आलेला आहोत. शाब्दिक उदाहरणं चालू आहेत. ही उदाहरणं तीन किंवा चार मार्काला पडली जातात. जास्त सोपी आहेत ते तीन मार्काला विचारली जातात. थोडीशी टफेस्ट लेवल आहेत ती चार मार्काला विचारली जातात. याचा सराव करणं फार गरजेचं आहे, कारण जे पुस्तकामध्ये दिलेली आहेत उदाहरणं त्याच्या बाहेरची उदाहरणं नाहीत पडत, फक्त आकडे मोड वेगळी असू शकते. म्हणून तुम्ही या गणितांचा सराव केला तर तुम्हाला शाब्दिक उदाहरणे सोडवणं सोपं जाईल. बाळांनो, मी अगदी सोप्या भाषेत होईल तेवढं समजून सांगण्याचा प्रयत्न करते आहे. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा बाळांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. चला तर मग बघूया दोन पॉईंट सहा काय सांगितलंय. एका नदीत बोटीने, काय सांगितलेलं आहे आपल्याला, एका नदीत बोटीने प्रवाहाविरुद्ध छत्तीस किमी जाऊन. आता याचं उदाहरण तुम्हाला एक देते. तुम्ही सायकलीवरून जात आहात, बरोबर का? सायकलीवरून जात असताना वारं जरा थोडंसं वेगानं सुटलंय असं समजा, आणि तुम्ही जात असाल त्याच दिशेने वारं वाहत असेल तर तुमची सायकल फास्ट जाईल, आणि तुमच्या तोंडावरून वारं असेल तर तुम्हाला वाऱ्याचा वेग काय करणार, विरोध करणार पुढं जाण्यासाठी, तुम्ही लवकर थकाल, बरोबर का? सायकल पुढं जाणार नाही. सेम तसं इथं दिलेलं आहे उदाहरण, काय अवघड आहे. हे बोटीचा वेग आहे. जेव्हा प्रवाहाच्या दिशेनं जातो तेव्हा प्रवाहाचा वेग काय करेल, त्या बोटीला मदत करेल, प्लस होईल, त्या वेगात आपला वेग मिळवेल. आणि जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने येईल तेव्हा आपला वेग काय करेल, वजा करेल. चला तर मग बघूया. अतिशय सोपं आहे, दररोजच्या आपल्या उदाहरण दररोजच्या जीवनामध्ये अनुभवत असतो, परंतु हे शाळेच्या जीवनाचं उदाहरण त्याच्याशी सुसंगती घालून अभ्यास केला तर त्याची आवड निर्माण होते बाळांनो. चला तर मग एका नदीत काय सांगितले तुम्हाला आधी समजावून सांगते. हा प्रवाह आहे, हा काय आहे, नदी आहे, ही नदी आहे किंवा प्रवाह म्हणूया. हा प्रवाह आहे बाळांनो, हा प्रवाह, हे दोन प्रवाह काढलेत. ही बोट इकडून इकडं चालली आहे, तर हा पाण्याचा प्रवाह प्लस बोटीचा प्रवाह, सॉरी वेग, हे दोन्ही प्लस होतील की नाही? आणि जेव्हा बोट इकडून इकडं यायला लागलेली आहे, इकडून इकडं यायला लागलेली आणि प्रवाह कुठं वाहतोय, इकडून इकडं वाहतोय, तेव्हा हा काय करेल, विरोध करेल का नाही? मग इथं आपल्याला काय सांगितलंय बघा, अंतर किती दिलेलं आहे, टोटल अंतर छत्तीस किलोमीटर जायचं आहे आणि येणं.
आठ तास लागतात. बोटीचा संथ पाण्यातील वेग दिलेला आहे, बोटीचा वेग दिलेला आहे, किती दिला आहे? बारा. हा किती दिलेला आहे? बारा. बोटीचा वेग प्रवाहाच्या वेगमध्ये काय होणार? मिसळणार ना, हे दोन्ही प्लस होणार इकडं जाताना, कारण ह्याचा वेग एक्स मानूया आपण. काय करूया, प्रवाहाचा वेग, ह्या प्रवाहाचा वेग एक्स मानला तर इकडं बोट जेव्हा जाते प्रवाहाच्या दिशेने आणि इथं विरुद्ध दिशेने, विरुद्ध, तेव्हा काय होईल, या दोन्हींची बेरीज होईल, बारा अधिक एक्स होईल, बरोबर. आणि ही विरुद्ध येईल तेव्हा बारा वजा एक्स येईल, कारण काय होणार, हा प्रवाह वरती जायला त्याला विरोध करणार. आलं ना लक्षात? इतकं सोपं गणित आहे. आणि आपल्याला गणित एक फॉर्म्युला आहे, कुठला आहे? अंतर, अंतर भागिले वेग बरोबर वेळ, या सूत्राचा वापर करायचा बाळांनो. अंतर भागिले वेग बरोबर वेळ या सूत्राचा वापर करून इथं गणित सोडवता येते. चला तर मग आपण काय वाप नदीच्या प्रवाहाचा वेग काय म्हणू? नदीच्या प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग एक्स मानू. आणि कशाचं दिलंय? संत पाण्यातील वेग दिलाय बारा किमी पर तास, ते लिहायचं इथं. बोटीचा संत पाण्यातील वेग, बोटीचा संथ पाण्यातील वेग बारा किमी पर ताशी घेऊया आपण, बारा किमी पर तास आहे. मग प्रवाहाच्या दिशेने बोटीचा वेग, प्रवाहाच्या दिशेने बोटीचा वेग, प्रवाहाच्या दिशेने बोटीचा वेग काय होईल बाळांनो? बारा अधिक एक्स, बरोबर की नाही? कारण ही याला मदत, प्रवाह मदत करणार बोटीला. आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने बोटीचा वेग काय येणार? बारा वजा एक्स येणार. आता इथून पुढं कुठला फॉर्म्युला वापरायचा, कुठलं सूत्र? अंतर भागिले वेग. दिलेली अट, दिलेली अट, दिलेली अट याच्यामध्ये येणार. अंतर किती आहे? छत्तीस. प्रवाहाच्या दिशेने वेग बारा अधिक एक्स, जायचं आहे आणि परत यायचं आहे म्हणजे प्लस वे, अंतर किती आहे? छत्तीसच. बोटीच्या विरुद्ध दिशेने बारा वजा एक्स, तास किती लागतात? आठ. आता आपण फॉर्म्युला तर तयार करून घेतला, परंतु हा फॉर्म्युला काय केला पाहिजे, हे तयार करून घेतलेलं सोडवता आलं पाहिजे, बरोबर का? हे छत्तीस छत्तीस तिरकस गुणाकाराला फार मोठे होते, त्याला आयडिया काढायची. काय करायची बघा, हे छत्तीस दोन्हीतलं कॉमन काढूया.
इथं छत्तीस बा बाजूला काढूया. छत्तीस बाजूला काढलं की इथं काय राहणार? एक. एक छेद काय येईल? बारा अधिक एक्स. हे छत्तीस बाहेर गेले, एक छेद बारा वजा एक्स, बारा वजा एक्स कंस पूर्ण. इथं काय राहणार? आठ. आता याच्या पुढं काय करूया बघा, याच्या पुढं असं करूया, हे छत्तीस इकडं गुणाकारात आहे म्हणून इकडं भागाकारात आणूया. म्हणजे काय होणार? एक छेद बारा अधिक एक्स अधिक एक छेद बारा वजा एक्स बरोबर इथं किती आहेत? आठ. भागाकारामध्ये कोण येणार? छत्तीस. आठ छेद छत्तीस. कशाच्या पाड्यात आहे? छत्तीस चारच्या पाड्यात आहे. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार नव्वे छत्तीस. म्हणजे कसं झालं? एक छेद बारा अधिक एक्स अधिक एक छेद बारा वजा एक्स बरोबर दोन छेद नऊ आले. आले की नाही? आता काय करूया? तिरकस गुणाकार करूया. एन इकडं गुणूया, एन इकडं गुणूया. म्हणजे कसं येणार? बारा वजा एक्स इकडं गुणल्यानंतर हे इकडं एकला गुणल्यानंतर अधिक बारा अधिक एक्स छेद ह्या दोन्हींचा गुणाकार बारा गुणिले बारा, बाराचा वर्ग येणार, अधिक वजा वजा एक्सचा वर्ग बरोबर दोन छेद किती राहिले? नऊ. आता बघा हे अधिक एक्स वजा एक्स याची किंमत किती? एकमेकाला निघून गेले, झिरो होईल. बारा आणि बारा किती राहतील इथं? चोवीस. बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, बरोबर की नाही? बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस येतात बाळांनो. वजा एक्सचा वर्ग बरोबर दोन छेद नऊ. आता काय करू? आता इकडचं पुसून घेऊ आणि तिरकस गुणाकार करू. दोन न याला गुणू, चोवीस गुणिले नऊ बरोबर दोन कंसात एकशे चव्वेचाळीस वजा एक्स वर्ग. मग नऊ चौक छत्तीस, सहा आठचे आले तीन, नऊ दुनी अठरा, एकोणीस वीस आणि एकवीस, दोनशे सोळा आले. आले का? बरोबर. दोन न याला गुणलं, चार दुनी आठ, चार दुनी आठ, दोन एके दोन, दोन न याला गुणलं वजा दोन एक्स वर्ग. काय करूया? हे वजा दोन एक्स वर्ग इकडं आणूया, अधिक दोन एक्स वर्ग होणार. हे दोनशे अठ्ठ्याऐंशी इथंच ठेवूया, हे दोनशे सोळा इकडं वजा बाकीला नेऊया. मग दोनशे अठ्ठ्याऐंशीमधून काय करूया? दोनशे सोळा वजा करूया. इथं दोन राहिले, इथं सात राहिले, इथं झिरो. म्हणून दोन एक्स वर्ग बरोबर किती राहिले? बहात्तर बाळांनो. म्हणून एक्स बरोबर हे बहात्तर भागिले काय येणार? दोन. म्हणून एक्स वर्ग बरोबर किती येणार? छत्तीस. आता छत्तीसचं काय काढावं लागणार आहे आपल्याला? वर्गमूळ. म्हणून एक्स बरोबर काय येणार? अधिक आणि वजा सहा.
काय सांगायचं, काय सांगता येईल? नदीच्या प्रवाहाचा वेग आपल्याला एक्स मांडलाय ना, मग काय म्हणायचं? नदीचा प्रवाहाचा वेग ऋण नसतो, कारण एक्स बरोबर वजा सहा किंमत आपल्याला घेता येणार नाही. प्रवाहाचा वेग इथं, इथून इकडं प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग ऋण नसतो, बरोबर का? ऋण नसतो, म्हणून काय येणार? एक्स बरोबर अधिक सहा. म्हणून नदीच्या प्रवाहाचा वेग कसं येणार? नदीच्या प्रवाहाचा वेग काय येणार? सिक्स किमी पर तास. आहे ना सोपं, काय अवघड आहे का? दररोजच्या जीवनातलं उदाहरण आहे ना बाळांनो. असाच अभ्यास करत चला. याच्या पुढची उदाहरणं पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया बाळांनो. अभ्यास करा, दररोजचा दिवस तुमचं शेड्यूल ठरवून ठेवा. मी लवकरात लवकर लाईव्ह येते, काळजी करू नका. मी लाईव्ह येऊन तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करते. सहा ते सात तास मी घेणारच आहे तुमचे, कारण तुमच्या शंका मला अधिकाधिक कळतील बाळांनो. नका टेन्शन घेऊ, मी गणिताची पूर्ण तयारी तुमची दहावीची करून घेणार आहे. चला तर मग thank you बाळांनो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.